जो सर्वसामान्य जनता आहे त्याच्या चंगळवादाबद्दल.
चंगळवाद, तर हा चंगळवाद जो आहे ना, तो खूपदा मला असं वाटतं की एका विशिष्ट मानसिकतेतून येतो. म्हणजे अतिशय भुकेला जो माणूस आहे त्याला जर काही बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये मिठाई दिसली किंवा काही दिसलं तर तो तुटून पडतो, विचार नाही करत. आणि जर त्या मालकानी त्याला हटकलं तर तो मालकावरही हात उगारायला कमी नाही करत. आता हा चंगळवाद नाही म्हणता येणार, ही भुकेची गरज म्हणता येईल. पण चंगळवाद असा आहे की निर्बुद्धपणे अनुकरण करणं, याला मी चंगळवाद म्हणेन. त्यांनी मिठाई खाणं किंवा फळं खाणं एखाद्याच्या, नाही का आपण म्हणतो की पेरू खाल्ले चोरून खाल्ले, आंबे चोरून खाल्ले, तर ते तो इतका म्हणजे त्याच्यावर खूप विचार करण्यासारखी हे नाही आहे, गोष्ट नाही आहे. पण तुम्ही जो चंगळवाद म्हणता ते निर्बुद्ध अनुकरण आहे असं माझं स्पष्ट मत आहे. की अमक्यानी घेतलं म्हणून मी घेतलं पाहिजे, मला ते आर्थिकदृष्ट्या परवडतंय का, मग कर्ज काढा, मग ते बुडवा किंवा त्याचे हप्ते भरा, मग गाडी घ्यायची म्हणून भलत्या ठिकाणी काटकसर करा, असे प्रकार सुरू होतात. त्याला मग चंगळवाद आपण म्हणू शकतो की निर्बुद्धपणे अनुकरण करणं, गरज नसताना. चंगळवाद म्हणजे काय? कपड्यांची खरेदी, TV हे मॉडेल नको ते मॉडेल, अरे बाबा जे दिसायचं तेच दिसणार आहे, आणि त्यातून तुला काय मिळणार आहे, तुझी गुणवत्ता काय वाढणार आहे, तुझी काय गुणवत्ता वाढणार आहे, हा विचारच नाही ना. कारण म्हणजे चंगळवाद म्हणजे निर्बुद्धपणे अनुकरण. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर की ज्या ज्या जाहिराती येतात ते ते मी घेतलं पाहिजे. आता तुम्हीच सांगा, अमक्या टूथपेस्टनी दात घासले तर कॉन्फिडन्स वाढतो आणि नोकरी लागते, हा किती निर्बुद्धपणा आहे. अमकं अमकं डोक्याला लावलं की केस काळे होतात आणि कोणाला कळतही नाही. आणि मला सगळ्यात वाईट याचं वाटतं की तथाकथित स्वतंत्र बुद्धीच्या, स्त्री स्वातंत्र्य वगैरे जगणाऱ्या जपणाऱ्या बायका जेव्हा हे असं करतात ना, तरुण दिसण्याचा अट्टाहास, याला मी चंगळवाद म्हणते, याला मी निर्बुद्ध अनुकरण म्हणते. की ज्यातून तुमच्या व्यक्तिमत्वात काही, तुम्ही खूप रंगरंगोटी करून आलाय तर म्हणजे चोखोबांचा जसा अभंग काय भुलला सवरलिया रंगा, तितका निर्बुद्धपणा करणं हे म्हणजे चंगळवाद. चंगळवाद हा निर्बुद्धपणा आहे. मग निर्बुद्धपणाचा परिणाम काय? आर्थिक तंगी किंवा नंतर फ्रस्ट्रेशन, नैराश्यात वगैरे जाणं, मग हे सगळे चंगळवादाचे परिणाम आहेत. म्हणजे निर्बुद्ध अनुकरण जर सोडलं ना तर चंगळवाद थांबेल आणि ते आर्थिक जे काय बिघडतं सगळं, ते पण थांबेल.
बजेट बिघडते सगळं.
कारण त्याचा उपयोग, त्याची गरज, त्याचे परिणाम हे सगळं जेव्हा बुद्धी वापरून, डोकं वापरून लक्षात घेईल माणूस, तेव्हा तो नाही करणार ती खरेदी. भुकेल्या माणसानी दोन पेरू तोडणं, दोन आंबे तोडणं किंवा ब्रेड पळवणं समजू शकतो, कारण त्याला तो भुकेला आहे.
त्याच्या पोटात काही नाहीये, गरज आहे त्याची. पण इथे गरज नसताना निर्बुद्धपणे जे अनुकरण केलं जातं त्याला चंगळवाद म्हणायचं.